सांगली जिल्ह्यातील ऊस दर तोडगा अखेर मिटला आहे आज प्रशासन साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत हा निर्णय झाला आहे साखर कारखान्यांनी विनाकपात तीन हजार एकशे पंचाहत्तर रुपये दर देण्याचे निश्चित केले आहे त्यामुळे ऊस आंदोलनाला यश मिळाले आहे कोल्हापूर फॉर्म्युल्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातही ऊसाला दर मिळावा या मागणीसाठी गेल्या अनेक महिने आंदोलन सुरू होते त्या आंदोलनात स्वतः राजू शेट्टी सहभागी होऊन काटावंद आंदोलन सुद्धा करण्यात आली यानंतर जिल्ह्यातील दोन साखर कारखान्यादारांनी दर जाहीर केला मात्र उर्वरित साखर कारखान्याने दर मान्य नसल्याने हे आंदोलन चालूच राहिले होते यानंतर प्रशासनाने साखर कारखानदार शेतकरी संघटना यांच्यात बैठक बोलावली दोन बैठकीनंतर आज हा तोडगा निघाला आहे कारखानदारांनी तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये दर देण्याचे जाहीर केले आहे तर दुष्काळी पट्ट्यातील साखर कारखान्याने तीन हजार शंभर दर देण्याच्या याआधी जाहीर केले आहे त्यामुळे आंदोलनाला यश मिळालं आहे साडेबारा टक्के रिकव्हरीच्या वर आहेत त्या साखर कारखान्यांना विना कपात तीन हजार एकशे पंचाहत्तर रुपये दर देण्याचे केले निश्चित स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आले यश यापुढे उसाची काठामारी इथेनॉलची लढाई सुरूच राहणार असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सांगितले आहे Uh, आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये uh, उजदाराच्या प्रश्नाबाबत uh, सर्व कारखानदार येथील जिल्ह्यातील तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचे प्रतिनिधी यांची चर्चा झाली uh, या चर्चेदरम्यान uh, ज्या uh, कारखान्यांची रिकव्हरी साडेबारा टक्क्याच्या वर आहे तर तो विषय मागच्या मिटिंगपासून राहिला होता तर त्या बाबतीत निर्णय झालेला आहे आणि दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन सामंजस्य दाखवून एकतीसशे पंच्याहत्तर एक रकमी दिली जाईल अशा पद्धतीचं आ, या मतावरती त्यांनी एकमत झालेलं आहे तर आज ही चर्चा बरा मागच्या प्र मागच्या ज्या मीटिंग्स झालेल्या होत्या तीन चार जिल्हा प्रशासनाच्या मध्यस्थीने तर त्या वतीने प्रशासनाकडून आवाहन केलं गेलं होतं की शांततापूर्वक हा प्रश्न सोडवला जावा यामध्ये दोन्ही पक्षकारांनी एक सामंजस्य दाखवून एका मतावरती आलेले आहेत त्याबद्दल मी त्यांचा आभार मानते आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांची देयक देखील देण्यात यावीत अशा पद्धतीचं देखील आम्ही आवाहन केलेलं आहे एक एफ आर पी त्यांच्या हो एकतीसशे पंचाहत्तर असं मान्य केलेलं आहे हे शेतकरी संघटनेच्या वतीनं गेले अडीच ते तीन महिने सुरू असलेल्या आंदोलनाला आज अखेर यश आलेलं आहे आणि साखर कारखानदाराने एकतीसशे पंच्याहत्तर रुपये एक, एक रकमी विना कपात देण्याचं कबूल आज जिल्हाधिकारी तृप्ती दोडबिसे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये मान्य केलेलं आहे तसे मिनिट्स तयार झालेले आहेत आणि म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचं हे यश आहे तीन हजार तीन हजारावरून ते एकतीसशेवर आले एकतीसशेवरून एकतीसशे पं पन्नासवर आले आणि आजच्या बैठकीमध्ये त्यांनी एकतीसशे पंच्याहत्तर रुपये देण्याचं कबूल केलं आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला ही फार मोठं यश मिळालेलं आहे मात्र या यशावरच स्वाभिमानी थांबणार नाही वजनातली काटामारे तोडीला द्यावे लागणारे पैसे यासाठी पुढच्या या काळात आणि इथेनॉलवरची बंदी उठवणं यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा लढा चालू राहील आदरणीय राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ही सगळी लढाई आज आम्ही निम्मी लढाई जिंकलेली आहे पुढच्या काळात इथेनॉल वजनातली काटी मार, काटामारी आणि तोडीला द्यावे लागणारे पैसे ही लढाई आम्ही पुढच्या काळात लढू आणि जिंकू गेल्या वर्षीचं पाठीमागचं तीन हजार रुपये तीन uh, हजार रुपयेच्या आत ज्यांनी शंभर दर दिलेला आहे त्यांनी शंभर रुपये देण्याचं यापूर्वीच मान्य केलेलं आहे आणि तीन हजार रुपयेच्या वरती जे का ज्या कारखान्याने दर दिलेला आहे त्यांनी पन्नास रुपये देण्याचं यापूर्वीच कबूल केलेलं आहे आणि दुष्काळी भागातले जे कारखाने आहेत त्यांनी एकतीसशे रुपये देण्याचं यापूर्वीच त्यांनीच डिक्लेअर केलं होतं त्यानुसार ते एकतीसशे रुपये देत आहेत आणि राहिलेले सगळे बारा रिकवरीच्या पुढचे सगळे साखर कारखाने एकतीसशे पंच्याहत्तर रुपये विना कपात एक रकमी पहिली उचल देण्याचं त्यांनी कबूल केलेला आहे आणि हा स्वाभिमानीच्या आंदोलनाचं यश आहे या बैठकीसाठी यापूर्वीचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी प्रभारी जिल्हाधिकारी तोपती धोडबिसे मॅडम आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर साहेब यांचं प्रचंड मोठं सहकार्य लाभलं जिल्ह्यातल्या कारखानदारांचं मी आभार मानतो ऊस उत्पाद या लढाईमध्ये लढलेल्या प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्याचं मी अभिनंदन करतो कारण आज संघटना जिंकली असली तर ह हे यश राबणाऱ्या तळागाळात लढणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याचं आहे आणि त्यांनाच हे यश आम्ही समर्पित करतो आहे